काँग्रेसच्या राजवटीत तरी कधी माझ्या अल्पसंख्याक समाजाला या योजना मिळाल्या? दत्ता मामाला विचारा, संजय मामाला विचारा, कधी पाठीमागच्या काळामध्ये अल्पसंख्याक विभागाला निधी इतका मिळत नव्हता. त्यांना विचारा, दफनभूमीला निधी दिला का नाही, शादी खाण्याला निधी दिला की नाही, दफनभूमीची वॉल कंपाऊंड करायला निधी दिला की नाही, मामा दिला की नाही? आज आम्ही एवढं करतो तरी देखील कुणीतरी काहीतरी खोटं नाटक सांगता. रे आमच्यावर विश्वास ठेवा, आम्ही पण पस्तीस वर्ष घासली तिथं. आज एकदम तुमच्या पुढे नाही आलो. एक्क्याण्णव ला पहिल्यांदा तुम्ही खासदार केलं बाबांनो, आणि तिथपासून इथपर्यंत आलोय. आणि माझं काम हे आमचं काम बोलतं, आमचं काम बोलतं. त्याच्यामध्ये बावीस गावांचा ह्याने पाण्याचा प्रश्न काढला. आज उजनी एवढं भरलेलं आहे, वर वेगवेगळी धरणं भरलेली आहेत, त्याच्यातनं आपल्याला कसं पाणी येईल याबद्दलचा आमचा प्रयत्न चाललेला आहे. मी देवेंद्रजी, दत्ता मामा, तिकडं आमचा राहुल कुल, आम्ही सगळे बसतोय, त्याच्यातून मार्ग काढतोय. जिथे पाणी वाहून जातंय ते आपल्याला पावसाळ्यात कसं उचलता येईल, त्याच्यातनं आपले पाझर तलाव तलाव कसे भरून टाकता येतील, या प्रकारच्या योजना त्याचं काम चाललेलं आहे. पण कधी कधी सारखं काही मी इंदापूरमध्ये येऊन शहरात किंवा ग्रामीण भागामध्ये फिरू शकत नाही. आताही बोलत असताना दत्तामामा एवढी कामं करून देखील कधीतरी काहीतरी कुणीतरी टीका टिप्पणी केली तर मनाला वेदना होतात. काम करून जर त्या ठिकाणी आम्हाला फटका बसला तरी आम्ही पण थोडे, आम्हाला पण मन तुमच्यासारखं आहे ना, आम्हाला काही मन नाहीये का? शेवटी आम्हाला ईर्ष्या का निर्माण होते? तुम्ही आज एवढ्या मोठ्या ताकदीनं माझ्या महिला इथं उभ्या पाठीमागे आहेत, त्याच्यातनं आम्हाला ईर्ष्या येते, त्याच्यातनं आम्हाला उत्साह येतो, त्याच्यातनं आम्हाला वाटतं नाही सकाळपासून उठून काम केलं पाहिजे, या माय माऊली करता केलं पाहिजे, या बहिणी करता केलं पाहिजे, या मुली करता केलं पाहिजे. त्याचा विचार तुम्ही करा ना. अरे कोण सकाळी तिथं काय काय जण दहा वाजले तरी उठत नाही, त्याला दहा वाजेपर्यंत आम्ही निम्म काम हाणतो. ही आमची कामाची पद्धत आहे. याचा विचार आपण कुठं करा. आज माझ्या मुला मुलींच्या करता जे बारावी झालेत, डिप्लोमा झाले, डिग्री झालेत, त्यांना स्टायपन आम्ही देतो. प्रशिक्षणार्थी, तुम्ही प्रशिक्षण घ्यायचं, वेतन आम्ही देणार. तुम्ही प्रशिक्षण घेताय म्हणून वेतन राज्य सरकार देणार. बारावी वाल्याला सहा हजार रुपये, डिप्लोमा वाल्याला आठ हजार रुपये महिना आणि डिग्री वाल्याला दहा हजार. त्याच्यात भागत नाही माहिती आहे, परंतु तुम्ही सहा महिने, आठ महिने, नऊ महिन्याचा तो कोर्स केला वेतन स्टायपन तुम्हाला दिलं, प्रशिक्षण घेतलं तर उद्याच्याला तुम्ही तुम्हाला चांगली नोकरी मिळू शकते. एखाद्या कारखान्यात तुम्ही सांगू शकता, या बघ ह्याचं प्रशिक्षण मी घेतलंय, हे माझं सरकारचं सर्टिफिकेट, मला ह्याचा अनुभव आहे. बँकेला दाखवू शकता, बँक हा माझा अनुभव, मला स्वतःच्या पायावर उभं राहायचंय, मला कर्ज पाहिजे. एक रुपयामध्ये पीक विमा शेतकऱ्याला दिला की नाही? त्याच्या आधी कुणी दिला? कधी अडचणीत शेती आली त्याकरता आम्ही धावून येतो की नाही, मदत करतो की नाही? गारपीट झाली, दुष्काळ पडला, अतिवृष्टी झाली, सरकार पाठीशी उभंच राहतंय. आम्ही सरकारमध्ये तिथं आहोत. त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी करत असताना आता कांद्याचे भाव पासष्टला गेले. मध्ये ते कांदा इतका कमी आला की कांद्याने वांदाच केला, आमची वाटच लावली लोकसभेच्या निवडणुकीला. आता आम्ही परवाच मी बीडच्या सभेमध्ये कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान अतिशय हुशार व्यक्ती आहे, तेरा वर्ष मला वाटतं मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री होते, त्यांच्यावर आता ती जबाबदारी आहे. त्यांना सांगितलं सोयाबीन, कापूस, कांदा आणि ऊस या सगळ्याचे भाव चांगले झाले पाहिजे. माझ्या शेतीमालाचे, माझ्या भाजीपाल्याचे आणि माझ्या फळफळावरचे, याच्याकरता जे काही करता येईल ते करा. ते म्हणले अजित एकदा तुम्हाला तिघांना बोलवतो, म्हणजे सीएम आणि दोन्ही डीसीएम, आणि मग आपण दिल्लीमध्ये त्या ठिकाणी बसू आणि त्याच्यातून त्याच्यातनं मार्ग काढू. आज का आम्ही त्यांना हक्काने सांगू शकतो? ते पाच वर्षा करतायत तिथं. आता हे विरोधक काय सांगतात, अरे सहा महिन्यांनी सरकार बदलणार. अरे कसं बदलणार, ते बसलेत ना तिथं, कुठनं बदलणार? काही पण सांगता खोटं. इथं त्या एकनाथरावांचं सरकार आलं तेव्हा पण त्या ठिकाणी सांगितलं की अरे काय रे बांधलं इथं त्यांनी, काय आमच्या आज माय माऊलींना आणि माझ्या मुलींना बहिणींनाच फेटा शोभून दिसतोय, आपल्याला काही दिसेना म्हणून काढून टाक. त्याच्यामध्ये घरी जायच्या आधी एक सेल्फी काढा तुमचा आणि नंतर नवऱ्याला दाखवा, बाग बाग कस काय दादानी पण कौतुक केलं, शाण्यात तू तर कधीच कौतुक करत नाही, बाग दादानी कौतुक केलं असं सांगा. गमतीचा भाग जाऊ द्या, परंतु माझ्या मायमाऊलींनो एकंदरीतच ह्या सगळ्या गोष्टी करत असताना केंद्र सरकारच्या विचाराचं राज्याचं सरकार गेलं तिथं निवडून तर आपल्याला अधिकचा पैसा मिळेल. वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या योजना आहेत त्या आपल्याला करायच्या, त्याच्याकरता वर्ल्ड बँकेचा पैसा लागतो, केंद्राचा पैसा लागतो, नदी सुधार कार्यक्रम, बरेच कार्यक्रम आहेत. आपल्या भीमेचं पाणी उजनीला खराब येतं, त्याच्यातनं आपल्याला S T P plant Pimpri चिंचवडला, पुण्याला ते बसवायचे. स्वच्छ पाणी आलं पाहिजे, त्याच्यातून पर्यटनाला मोठ्या प्रमाणावर चालना देण्याचा माझा त्या ठिकाणी प्रयत्न आहे. मी आताच भूमिपूजन करत असताना सांगत होतो, त्याच्यातून इथनं मोठ्या प्रमाणावर बाहेरचे लोक यावेत आणि पर्यटन वाढावं, बोटिंग त्या ठिकाणी व्हावं, सुरक्षित. फ्लेमिंगो येतात ते बघायला लोक पैसे देऊन येतात, त्यांना राहायला चांगलं पाहिजे, स्वच्छ हवा पाहिजे. आता शहरी भागामध्ये असं बघायला मिळत नाही आणि त्याच्यामुळं एकंदरीतच आज इंदापूरच्या परिसरामध्ये येत असताना मी सुरुवातीलाच इंदापूरचं ग्रामदैवत इंद्रेश्वराच्या चरणी नतमस्तक झालो आणि त्याच्यानंतर आम्ही इकडच्या भागामध्ये आलो. परंतु इंदापूर तालुक्याचं दैवत असणाऱ्या नीरा नरसिंगपूर इथल्या लक्ष्मी नरसिंहाला पण वंदन करतो आणि इंदापूरची जी जन्मभूमी असणाऱ्या कवयित्री शांता शेळकेंच्या साहित्यिक कार्याचं देखील स्मरण आणि त्यांना देखील अभिवादन करतो. इंदापूर शहराच्या सांस्कृतिक वैभव असणाऱ्या इथं वीरश्री मालोजीराजे भोसले यांच्या गडीचं संवर्धन करण्याचा आणि हजरत चांदसाली दर बाबाचा दर्ग्याचं सुशोभन करण्याचा कामाचं भूमिपूजन आम्ही केलं. मला दत्ता मामांनी सांगितलं की दादा हे आपल्याला करायला पाहिजे. त्याच्यामध्ये आम्ही अडोतीस कोटी रुपये त्याच्यात टाकले आणि त्या दोन्हीचा अतिशय चांगलं सुशोभीकरण करण्याचा निर्णय आपण घेतला. कशा करता तर आज त्यांनी इतिहास घडवला. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आपण सांगतो, कुणामुळे सांगतो त्याचा काहीतरी विचार करा ना. ही ओळख पुढच्या पिढ्यानपिढ्या आपल्याला टिकवायची आहे. राजमाता जिजाऊ असतील, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असतील, क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले असतील, रमाई माता असतील, किती मी महिलांची नावं घेऊ की त्यांनी इतिहास घडवला. अशा महाराष्ट्रात आपण राहतोय, शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय, छत्रपती संभाजी महाराजांचं वडू आणि तुळापूरला तिथं स्मारक आपण करतोय, तीनशे कोटी रुपये खर्च करतोय. पण झाल्यानंतर ज्या राजांनी जोपर्यंत त्यांनी लढाई केली, एकही लढाई न हरलेला राजा म्हणून छत्रपती संभाजी राजेंचा उल्लेख होतो. एकही लढाई हरले नाही. असे महापुरुष, असे शौर्य गाजवणारी माणसं ही तुमच्या माझ्या महाराष्ट्राला मिळाली आहे आणि त्या महाराष्ट्रात आपण काम करतोय. माझी तुम्हाला विनंती आहे की या वेगवेगळ्या प्रकारच्या योजनांची माहिती देत असताना खूप योजना आणल्यात, पिंक रिक्षा आणल्यात, इतर आणल्यात, वेगवेगळ्या काही काही योजना आम्ही तुमच्यापर्यंत आता व्हायला काय लागले, बऱ्याच माझ्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना पण योजना माहित नाही. म्हणून आता महाराष्ट्रातील जनतेच्या कल्याणाचं मी दिवस रात्र ज्यावेळेस आम्ही विचार करतो, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी हे घड्याळ या बांधिलकीचा एक भाग म्हणून आम्ही महाराष्ट्र राष्ट्रवादी महाराष्ट्रवादी हेल्पलाईन सुरू केलेली आहे. Number nine eight six one seven one seven one seven one, अठ्ठ्याण्णव एकसष्ट एकाहत्तर एकाहत्तर एकाहत्तर. त्याच्यावर तुम्ही नमस्कार म्हणा आणि तुम्हाला लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांच्या करता मोफत वीज, तीन मोफत गॅस सिलेंडर अशा विविध योजनांची माहिती मिळेल. त्याच्यातनं तुम्ही बघा आता व्हॉट्सअप करून, व्हॉट्सअप नाही झाला तर एस एम एस करा. या योजनेमध्ये काही समस्या असल्यास मदत पर्यावर क्लिक करा. बहात्तर तासाच्या आत आमचे कार्यकर्ते तुमच्या दाराशी येतील आणि तुमच्या समस्यांचं निराकरण करतील, तुम्हाला पात्र योजनांच्यासाठी नोंदणी करण्यास मदत करतील. मी आमच्या स्थानिक आमदारांना, मामा दोन्ही मामा, त्यांना सांगतो की पक्षाच्या अधिकाऱ्यांना विनंती करतो की हा हेल्पलाईन क्रमांक प्रत्येक दारावर लावायचा आहे. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही, आमचे पक्ष पदाधिकारी तुमच्या दाराशी येतील. या पद्धतीनं आपण पुढे चाललेलो आहे. त्याच्यामध्ये एकंदरीतच तुम्ही पहा वेगवेगळ्या योजनांच्या मध्ये किती ताकद असते. मी पण गेल्या चौतीस वर्षामध्ये अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या योजना दिल्या, पण यावेळेस माझी लाडकी बहीण योजना आणली आणि हा गुलाबी रंग आणला. सगळे विचारतात गुलाबी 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 गुलाबी. म्हणलं याच्या आधी मला कधी विचारलं नाही. लोकांनाही रंग आवडतो, महिलांना आवडतो, मुलींना आवडतो, आय मायमाऊलींना आवडतो. आवडतो की नाही? हा, त्याच्यामध्ये आज एवढे सगळे गुलाबी फेटे, आज तुम्ही सगळ्या लाडक्या बहिणी हे गुलाबी फेटे परिधान करून बसलेल्या आहात. ही या योजनेची ताकद नाही का? कधी एवढे एक सारखे फेटे कधी कुठल्या कार्यक्रमात सांगा बरं. तटकरे साहेब, इतक्यादा आपण दोनदा खासदार झाला, मंत्री झाला, आणखीन काय काय झाला, जिल्हा परिषदेचे अध्यक्ष काय काय म्हणजे अध्यक्ष पदाधिकारी, तरी एवढे फेटे बांधलेल्या महिला एका ठिकाणी. तुम्ही तर महिला आयोगाच्या प्रमुख आहे, कधी बघितलं का एवढे फेटे? ही किमया माझी लाडकी बहीण, माझ्या लाडक्या बहिणीची किमया. एवढी जबरदस्त ताकद, एवढी जबरदस्त ईर्ष्या, एवढा जबरदस्त उत्साह माझ्या मायमाऊलींच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि तो आम्हाला पुढे टिकवायचा आहे, त्याला अजून आम्हाला प्रोत्साहन द्यायचं आहे आणि ते गरिबांच्या करता द्यायचं आहे. या गोष्टीचा विचार देखील आपण सगळ्यांनी त्या ठिकाणी केला पाहिजे. एकंदरीतच मला वेळ कमी आहे, मला पुढेही जायचंय, माझा अजून एक नाशिकला सभा आहे, परंतु ह्या सगळ्या योजनांना कुणी काही सांगितलं, एक मी मला मी मान्य करतो, अलीकडच्या काळामध्ये काज्या माझ्या काही महाराष्ट्रातल्या माय माऊलींच्यावर, मुलींच्यावर अन्याय झाला, त्याच्यामध्ये ताबडतोब ऍक्शन झाली. होतंय काय, माय माऊलींना तुम्ही पण लक्षात ठेवा. काल मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री तिथं उतरलो, कुठं? कोल्हापूरला. कोल्हापूरला तर पस्तीस हजार महिला आल्या होत्या, पस्तीस हजार.
आणि उतरल्या उतरल्या तिथल्या एखाद्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की इथं एक दुःखद घटना मुलीच्या बाबतीमध्ये घडली. दहा वर्षाची मुलगी, बिहारचे तिचे आई वडील कामाला कोल्हापूरला आलेले. आणि मग आम्ही म्हणलं की एस पी इथं थांबायचं ना, ताबडतोब तिकडे जा आणि आम्ही यायच्या आत आम्हाला रिपोर्ट पाहिजे. त्यांनी आता मुख्यमंत्री यांनी सांगितल्यानंतर यंत्रणा कामाला लागली. त्यामध्ये रात्री आदल्या दिवशी म्हणजे परवा दिवशी रात्री त्या दहा वर्षाच्या मुलीला काकानी, तिच्याच सख्या काकानी काहीतरी रागवला, चिडून बोलला, त्याच्यावर ती मुलगी झाली नाराज आणि रात्री ती अशीच चालत बाहेर निघाली. बाहेर निघालेली तिच्या सख्या मामाने तिला बघितलं आणि मामा तिच्या मागे गेला. अगं बेटा जाऊ नको, बेटा जाऊ नको, मी आहे, मी तुझा मामा. आता मामा म्हणल्यावर ती पोरगी भाचीच ना तिची. आणि तो घेऊन गेला नंतर तिकडं आणि त्या मामाच्या अंगात नराधम शिरला. नालायक माणसानी त्या मुलीवर नको ते गोष्टी केल्या आणि ती ओरडायला लागली म्हणून तिला मारून टाकली. आणि सकाळी तिची डेड बॉडी मिळाली. आम्ही तिथं जा म्हणल्यानंतर ती यंत्रणा फिरली आणि लगेचच मामाने कबूल केलं की ही नाराज होऊन घरनं निघाली होती, मी बघतच होतो, त्याच्यामुळे मी तो डाव साधण्याचा प्रयत्न केला. इतके नालायक माणसं, माणुसकीला काळीमा फासणारी माणसं. आता अजून एका ठिकाणी मळदला घटना घडली, त्याच्यामध्ये काही पुढं झालं नाही, परंतु एका व्यक्तीने मुलीच्या बद्दल छेडछाड करण्याचा प्रयत्न केला. आता त्यांना अटक केलेली आहे, त्यांच्यावर ऍक्शन सुरू होते. चोवीस तासाच्या आत हे निकाल लागले पाहिजे, त्यांना फाशी झाली पाहिजे, फाशीच झाली पाहिजे. मी तर मी तर असं माझं मत आहे ते की असा काहीतरी त्यांना शिक्षा झाली पाहिजे की परत तसं करण्याचं धाडसच त्यांचं नाही झालं पाहिजे. म्हणजे काय लक्षात घ्या, धाडसच नाही झालं पाहिजे, पक्का बंदोबस्त करून टाकला पाहिजे. कारण ही विकृती आहे, विकृती. अरे एवढा चांगला समाजामध्ये आईबापांनी आपल्याला जन्माला आणलं आणि इतका घाणेरडा विचार तुम्ही करताय. आम्ही महिलांना मान सन्मान प्रतिष्ठा प्राप्त करून देतोय, त्यांना महापौर करतोय, उपमहापौर करतोय, सभापती करतोय, जिल्हा परिषद अध्यक्ष करतोय. आता पुढच्या निवडणुकीपासून आमच्या आमदार आणि खासदार वन थर्ड महिला होणार आहेत, त्याचं बिल पास झालं. ही व्यवस्था आपण करतोय. पुरुषांच्या बरोबरीनं त्यांना वागणूक मिळाली पाहिजे, काकांभर जास्त चांगली मिळाली पाहिजे. ही आपल्या बापदाद्यांनी आणि आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास वाचा.
हे असं असताना हे काही घटना घडतात आणि त्याच्यातून काही जण वेगवेगळ्या, अर्थात प्रत्येकाला आपलं मत व्यक्त करण्याचा अधिकार आहे, त्याबद्दल मला काही म्हणायचं नाही. ह्याही गोष्टीचा आपण विचार केला पाहिजे अशी माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे. आज दत्ता मामा आम्ही सगळ्यांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर या विकास कामं त्या ठिकाणी केलेली आहेत. अजूनही मोठ्या प्रमाणावर आम्ही काम करतोय. आज वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये वेगवेगळ्या आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून जेवढं काही आपल्या समाजातल्या जनतेला देता येईल ते देण्याचा प्रयत्न आमचा सगळ्यांचा चाललेला आहे. आम्ही या वेगवेगळ्या योजनांच्या योजनांच्या माध्यमातून लाभ देतोय. ह्या लाभ तुम्ही लाभार्थी आहात, हा लाभ देत असताना त्याच्यातनं तुम्हाला बळ यावं आणि त्या बळाच्या जोरावर महाराष्ट्र एकदम पुढं आगेकूच त्या ठिकाणी व्हावी, ही त्याच्या पाठीमागची आमची भावना आहे. आणि महिलांना लाभ आणि बळ देण्याच्यासाठी या योजना आम्ही आणलेल्या आहेत. त्याच्यामुळं ग्रामीण भागाच्या ना शहरी भागाच्या अर्थचक्राला गती मिळालेली आहे. अहो सेहेचाळीस हजार कोटी रुपये वर्षाला या माय माऊलींच्या हातात येणार, तो पैसा मार्केटलाच येणार ना. इंदापूरचं मार्केट, निमगाव केतकीचं मार्केट, बावड्याचं मार्केट, माझं करमाळ्याचं मार्केट, माझं भिगवणचं मार्केट, सगळ्या मार्केटमध्ये शेवटी तो पैसा येणार. जी गरज माझ्या माय माऊलीची असेल, जी माझ्या मुलीची, माझ्या बहिणीची असेल, ती गरज भागवण्याच्या करता ते ह्या रकमेचा वापर करणार. अशा प्रकारच्या ह्या सगळ्या योजना आहेत आणि त्याच्यातून आपल्याला पुढे जायचंय. आज खरोखरीच मला तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय की आज आम्ही या तालुक्याच्या करता दत्तामामाच्या प्रयत्नातनं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या जीवाभावाच्या सहकार्यांच्या आग्रहाखातर, आमच्या पदाधिकाऱ्यांच्या आग्रहाखातर, या जनतेच्या वेगवेगळ्या निवेदनाच्या खातर लाकडी निंबोडी उपसा सिंचन योजना अकरा हजार एकराचं क्षेत्र पाण्याखाली आणतोय. नीरा भीमा नदीवर पूल, उजनी जलाशयातून जलसेतू, शिरसोडी, त्याच्यामध्ये वीर श्री मालोजीराजे गडी आणि दर्गाचा विकास, इंदापूर शहरातील रस्ते, बंदिस्त गटर योजना, उजनी जलाशयामध्ये मत्स्य बीच. दत्तामामा तू त्या दिवशी मला सांगितलं एक कोटी रुपयाचं बीज सोडा, सोडलं की नाही? लगेच सोडलं. आज तिथं मासे वाढले. आताही पुन्हा एक कोटीचं सोडतो. काळजी करू नका, मी तुमच्या पाठीशी आहे. तुम्ही फक्त माझ्या पाठीशी उभं राहा, नाहीतर मी मागे बघितलं तर कुणीच नाही. तुम्ही लढ, तुम्ही म्हणायचं मला लढ, मी कपडे सांभाळतो, कपडे घेऊन जायचं पळून. आताच पहिलवान लोकांना शिरसोडी ना, तेव्हा का तिथं सांगते माझी बहीण दोन कोटीचं सोडलं. काळजी करू नको, अजून सोडू. त्याच्यामध्ये स्वच्छ पिण्याचं पाणी मामा आम्ही सगळेजण महायुतीच्या मार्फत देतो. वाड्या वस्त्यावर रस्ते कॉन्क्रीटचे रस्ते केलेत, कॉन्क्रीटीकरण केलंय, ग्रामपंचायतीच्या इमारती केल्यात, सभा मंडप केलेत, प्राथमिक शाळा केल्यात, अंगणवाडी इमारती केल्यात, तीर्थक्षेत्र विकास कामं केलीत, गावातील रस्ते, पूल, बंदिस्त गटार, साठवण बंधारे, महावितरणाची कामं, पालखी तळ, जलसंधारण कामं, अल्पसंख्याकांची विकास कामं, सामाजिक न्यायाची त्या कामं, पर्यटन विकास कामं, गावजोड रस्ते, राज्य पुरस्कृत घरकुल योजना, बंधारे दुरुस्ती, लोणी देवकर एमआयडीसी अंतर्गत रस्ते, गटार, न्यायालयीन इमारत, शासकीय कार्यालयीन इमारती, अधिकारी निवासस्थान, इंदापूर भिगवण लासूर विश्रामगृह, पोलीस स्टेशन इमारती, काय काय केलं सांगा ना. काय नाही करायचं ठेवलं एवढंच मी विचारतो. आणि राहिलेलं पण करण्याची ताकद आणि हिंमत आणि धाडस हे आमच्यामध्येच आहे, मामाच्या तर माझ्यात हे पण विचार करून ठेवा. माझी एवढीच विनंती आहे, मी तुमच्याकरता अजून विकास कामं प्रचंड मोठ्या प्रमाणावर करायला तयार आहे. राष्ट्रवादीची ताकद तुमच्या पाठीशी उभी करायला तयार आहे. या योजना तुमच्या दारापर्यंत पोचवायला तयार आहे. तुमचे फक्त आशीर्वाद, तुमचा पाठिंबा, तुमचं सहकार्य आणि तुमचे प्रेम, आपुलकी, जिव्हाळा असाच ठेवा माय माऊलींनो, भावांनो, एवढंच विनंती करतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी. धन्यवाद.
हॅलो, धन्यवाद दादा, मनपूर्वक धन्यवाद. यानंतर इंदापूर तालुका महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आदरणीय दादांचा सन्मान होत आहे. अनिकेत अरविंद वाघ, नगरसेवक इंदापूरचे, यांच्याही वतीनं आदरणीय दादांचा सन्मान होत आहे. समीक्षा बहुउद्देशीय विकास संस्था अध्यक्षा रोहिणी राऊत यांच्या वतीनं आदरणीय दादांचा सन्मान होत आहे. यानंतर बाबा गणपत गायकवाड यांची इंदापूर तालुका कला व सांस्कृतिक राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या अध्यक्षपदी नियुक्ती होत आहे, त्यांनाही नियुक्तीचं पत्र. आणि इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उपाध्यक्षपदी शेखर भैयाजी काटे यांची नियुक्ती होत आहे, त्यांनाही नियुक्तीचं पत्र आदरणीय दादांच्या शुभहस्ते आपण देत आहोत.
कोणी आला तर शून्यावर घेणार. जोमाने जोर धरा, कामाने नाव करा, ध्येयाच्या वाटेवर कष्टाची कास धरा. विचार दर्जा राहणी साधी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे, महाराष्ट्रवादी रे.
पक्षाचे अध्यक्ष उपाध्यक्ष सर्व पक्षाच्या
महाराष्ट्रवादी
राष्ट्रवादी आमदार उपस्थित राहिल्याबद्दल इंदापूर तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने.